प्रत्येकाला बोलायचं असतं, पण सगळ्यांना ऐकायची लायकी नसते. ज्यांना आपण आपलं समजतो तेच कधीकधी आपल्या वेदनांवर हसतात. आपण आयुष्यात खूप काही गमावतो, तेही बोलून. आज मी तुम्हाला माझी एक खरीखुरी गोष्ट सांगतो. एक अशी वेळ होती की मी मनाने पूर्ण खचलो होतो. पैसे नव्हते, लोकांची नावे खाल्ली होती, घरात वाद होते, कामात अपयश होतं. त्या सगळ्या काळात मला वाटलं कुणाला तरी सांगावं, मोकळं व्हावं. आणि मी सांगितलं आणि माझं दुःख, माझी चूक, माझा संघर्ष हास्याचा विषय बनला. जगात सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे चुकीच्या माणसाला तुमचं खरं सांगणं. म्हणून आचार्य चाणक्यांनी सांगितले आहे, शेवटच्या श्वासापर्यंत काही गोष्टी कुणालाही सांगू नका. आता जाणून घेऊया त्या सात गोष्टी ज्या कुणालाही सांगू नये आणि का सांगू नये तेही मी माझ्या अनुभवातून. नंबर एक, तुमची पुढची योजना. सांगितल्यावर योजना मरते. मी एक छोटं बिझनेस सुरू करायचं ठरवलं होतं. मित्रांमध्ये सांगितलं. एकाने ऐकून लगेच तीच कल्पना उचलली आणि मी अजून तयारी करत असताना तो बाजारात उतरला आणि माझा आत्मविश्वास त्यामध्ये ढासळला. शिकवण अशीच यावरून की कल्पना तुमची असली तरी यश त्याचं होईल. लोक हसतील, नाव ठेवतील, अडथळे निर्माण करतील. म्हणून मौन ठेवा, योजना पूर्ण झाल्यावरच बोला. नंबर दोन, तुमचं दुःख. ते हसतात, मदत करत नाही. आई आजारी होती, पैसे नव्हते. मी ओळखीच्या लोकांकडे मदतीसाठी दुःख सांगितलं. एकाने चहा घेत घेत सांगितलं, अरे सगळ्यांनाच काही ना काही चालू असतं. दुसऱ्या दिवशी तोच मित्र, तिने तो गोष्ट गप्पांमध्ये उघड केली. यावरून अशी शिकवण आहे की बघा, तुमचं दुःख त्यांचं मनोरंजन ठरतं. मदत करायची इच्छा नसेल तर लोक तुला सहनशक्ती नाही असं म्हणतात. दुःख मनात ठेवा, स्वतःच्या धैर्याने लढा. नंबर तीन, तुमची आर्थिक स्थिती, पैसा. सांगितला की माणसं बदलतात. मी एकेकाळी चांगला पगार घेत होतो. ऑफिसात सांगितलं. काहींनी माझ्याशी संवाद बंद केला, काहींनी माझ्या मागे बदनामी सुरू केली. नंतर काम केलं आणि तेच लोक म्हणाले की तेव्हा तर तू खूप मिरवत होता ना, आता काय झालं?
यावरून अशी शिकवण की तुमचं यश इतरांच्या डोळ्यात खुपतं रे. आर्थिक स्थिती गुप्त ठेवा, तीच तुमची सुरक्षितता आहे. पैसे सांगू नका आणि कष्ट तुमचे दिसू द्या. नंबर चार, घरगुती वाद तुमचं घर गप्पांचा विषय बनतं. मी भावांशी खूप भांडलो होतो. रागात मित्राला सांगितलं. काही दिवसांनी आमचं सगळं ठीक झालं, पण त्या मित्रानं गावभर सांगून टाकलं होतं की हे दोघे एकमेकांचे शत्रू आहेत. यावरून शिकवण अशी की घरातील गोष्टी घरातच असाव्यात. बाहेरचे लोक सल्ला देतात पण संकट निर्माण करतात. नाती जपायची असेल तर मौन ठेवा. नंबर पाच, तुमच्या मर्यादा. शत्रू तुमचं दुर्बल ठिकाण शोधतो. मी एका मीटिंगमध्ये कबूल केलं होतं की माझं इंग्रजी थोडं कमकुवत आहे, म्हणजे थोडं कमी. दुसऱ्या दिवशी मीटिंगमध्ये मुद्दाम मला इंग्रजीत बोलायला लावलं गेलं. लोक हसले, टिंगल केली माझी. यावरून अशी शिकवण की माणूस प्रामाणिक असावा पण मूर्ख नाही. स्वतःची कमजोरी फक्त गुरुला सांगावी, दुनियेला नाही. म्हणून ताकद दाखवा, मर्यादा जपा. नंबर सहा, नात्यांची खाजगी माहिती तेच तुमच्या विरुद्ध शस्त्र बनतं. मी एका मुलीवर प्रेम केलं होतं, सगळं जाहीर केलं. काही महिने खूप प्रेम होतं आणि नंतर दुरावा झाला. आज तीच गोष्ट आजूबाजूच्या लोकांनी पारंपरिक अपमानाचा विषय केला. यावरून शिकवण अशी की नाती ही उघड मिरवण्यासाठी नसतात, अनुभवण्यासाठी जातात. जुना भूतकाळ सुद्धा कुणाच्या तरी हसण्याचं कारण होतं. म्हणून मित्रांनो, प्रेम खाजगी ठेवा, तेच जास्त टिकतं. नंबर सात, आध्यात्मिक प्रगती. बोललात की अहंकार वाढतो. मी नियमित ध्यान करायचो. एकदा सांगितलं, आता माझं मन शांत झालंय. आणि नंतर त्या अहंकारामुळे माझं संपूर्ण साधनाच ढासळलं. यावरून अशी शिकवण आहे की आध्यात्मिक उन्नती ही अंतर्गत प्रक्रिया आहे. लोक तुमच्या पवित्रतेला जाहीर व्याख्या देतात आणि मग तिथेच अहंकार जन्म घेतो. ध्यान, साधना, भक्ती गुप्त ठेवा, ती तुमची देवाशी बातचीत आहे. शेवटचं एक मनापासून तुम्हाला सांगतो की मी आज जे काही शिकलो आहे ते फक्त आयुष्याच्या धड्यातून आणि चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्यामुळे. आज मी बोलतो पण शब्दांनी नाही, ते माझ्या अनुभवाने. म्हणून तुम्हालाही सांगतो, या सात गोष्टी कुणालाही सांगू नका, नाहीतर तेच तुमचं आयुष्य तोडतील.